आज अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील हे जिल्हा नियोजनच्या बैठकीकरिता जिल्हाधिकारी कार्यालय येथे आले होते यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला यावेळी नामदार विखे यांनी राज्यातील बहुचर्चित तलाठी भरती प्रक्रिया जिल्हा पर्यटन विकास आराखडा यांसह शिवसेना ठाकरे गटाचे संजय राऊत यांनी केलेल्या टीकेला जोरदार प्रत्युत्तर दिले यावेळी आयोजित पत्रकार परिषदेत ते म्हणाले की सलाटी भरती जी झालेली आहे ही पूर्णत पारदर्शक पद्धतीने आणि त्याची जी गुणवत्ता यादी आहे ती प्रचलित धोरणाप्रमाणेच करण्यात आलेली आहे म्हणजे पहिल्यांदा असं घडलं की पूर्ण ट्रान्सपरंट पद्धतीने या दोन खाजगी कंपन्या आपण घेतल्या जाऊन बोर्ड टी सी एस आणि आय पी बी एस तर त्यांनी त्या प्रक्रिया के पूर्ण केली पण काय होतं दुर्दैवानं मागे एकदा एका आमदाराने भाषण केलं की तीस लाख रुपये एका तडे तऱ भर तीस लाखमध्ये द्यावे लागतात किंवा आता काल त्यांनी काय आरोप केले की दोन हजार दोनशे मार्कचे पेपर दोनशे चोवीस चौ चौदा काहीतरी ते गुणवत्ता घेऊन कशी आणले आहेत कारण म्हणजे ही काही पद आज नाही आहे खरं सत्तावन्न सतरावमध्ये या परीक्षा घेण्यात आल्या परीक्षा घेण्यात आल्या आहेत आणि जवळजवळ दहा लाख एक्केचाळीस हजार विद्यार्थी परीक्षेला बसले होते त्यापैकी आठ लाख चौसष्ट हजार नऊशे साठ उमेदवारांनी प्रत्यक्ष परीक्षा दिली याच्यामध्ये काय होतं की परीक्षा परीक्षार्थी जे होते त्यांनी जे काही प पेपर दिले तर त्यावेळी टी सी एस कंपनीने विचारलेल्या प्रश्नांबद्दल उमेदवारांना काही शंका होत्या अशी एकूण एकशे एकोणपन्नास प्रश्नाचे तीन वेळा शंका समाधान करून चार जानेवारी रोजी प्रक्रिया पूर्ण झाली आणि साधारण सत्तावन्न प्रश्न पत्रिकांची जे अवघड प्रश्न होते त्या ठिकाणी उमेदवारांना प्रश्नाची उत्तरं देऊन खरं जे मिळालेले जे गुण आहेत ते सामान्यकरण जी प्रक्रिया आहे त्यामुळे ती वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आता त्याच्यामध्ये विरोधातून आरोप काय होतो की दोनशेचा दोनशे चोवीस दो काय झाला दो खरं दोन हजार एकोणीसला सुद्धा जी प्रक्रिया झाली म्हणजे तलाटे भरती झाले त्या जा काळामध्ये किंवा अन्य काळ भरत झाल्या सेम सिस्टीम राबवलेली आहे नवीन काही नाही आहे खरं म्हणजे सामान्यकरण गुण जे मिळाले आहेत आणि त्याच्यामध्ये जे काही विस विकार तर्क संगतीनं जे काही त्यामध्ये काम केलं जातं त्यामुळे अशा पद्धतीने काही विसंगती येऊ शकते पण त्यामुळं रिझल्ट फरक पडत नाही काही मला वाटतं या परीक्षा पद्धतीमध्ये कुठल्या प्रकारची कुठल्या प्रकारचा दोष नाही आहे कुठल्या प्रकारची त्याच्यामध्ये अनियमितता नाही आहे आणि त्यामुळे मला वाटतं फक्त शासनाचा बदनामी करण्यासाठी हा प्रयत्न आहे म्हणजे मी तर आम्ही म्हणजे मी तर सगळ्या खरं म्हणजे या खाजगी कंपन्यांनी आता पंच्याहत्तर हजार पदांची भरती वेगवेगळ्या भागाची याच कंपन्यामार्फत सुरू आहे याच्यामध्ये सुधारवानं कोणालाही हस्तक्षेप करण्याची संधी नाही आहे ऑनलाईन सगळी प्रक्रिया आहे आता ज्यांनी तीस लाख रुपये भरण्याचे आरोप केले आहेत त्यांच्याविरुद्ध आम्ही न्यायालयात खट दाखल करतो आहे शासनाची बदनामी केली म्हणून सुद्धा आता ही तर्कविसंगत जी दिसतं त्यांनी विधान केले दिसतात त्या आम्ही खुला करतो त्यांना खुलासा पाठवू आता खोलाशानंतरही त्यांचे जर बेछूट आरोप चालूच राहिले तर मग त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करावा लागेल शेवटी शासनाच्या शासनाला काही मर्यादापर्यंत ठीक आहे लोकांना वस्तुस्थिती समजली पाहिजे पण विनाकारण हजारो मुलांच्या जीवनामध्ये काही तुम्ही त्यांच्या जीवनाशी खेळताय त्यांच्या मनामध्ये समज गैरसमज निर्माण करताय असं कुठलेही प्रकार घडला नाही आहे त्यामुळे मला वाटतं फक्त आणि फक्त करते आरोप करण्याचं काम सुरू आहे याच्यापेक्षा वेगळं काही नाही आहे प्रत्येक प्रक्रियामध्ये नाही मला वाटतं तर काही तर्क विसंगती काही नाही आहे जी काही प्रचलित पद्धत आहे गुण देण्याची तीच फॉलो करण्यात आलेली आहे जे अनेक वर्ष वेगवेगळ्या भरतीमध्ये पा पाळले जाते मला वाटतं उलटण्याचा शासनाची भूमिका वेबसाईटवर मी सुद्धा आता आज आम्ही तो खुलासा पाठवतो वेबसाईटवर काय वस्तुस्थिती आहे कशामुळे कशा पद्धतीने गुण दिले जातात दोनशे दोनशे चौदा काय झालेत आता पाच हजारामध्ये फक्त अठ्ठेचाळीस उमेदवाराच्या बाबतीत ते घडलं ते कशामुळे घडलं ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलं आणि ते सुद्धा आम्ही मांडतोच आता त्याच्यात काही तथ्य नाही आहे कारण म्हणजे आरोप करणाऱ्या लोकांनीसुद्धा नीट माहिती घेतली असती तर ते सुपर झालं असतं पण मला वाटतं ते त्यांच्याच अडचणीमध्ये गुंतलेलं आहे त्यामुळं लोकांचं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न दिसतो आहे आम्ही कोणत्याही चौकशीला तयार आहोत वी आर ओपन टू एनी इन्व्हेस्टिगेशन ॲब्सुरुटली काय किंवा मला कुठली भीती नाही आहे कोणी मागणी करून होणार नाही ना आम ज्या प्रक्रिया पार पाडलेली ती पूर्ण पारदर्शकतेने पार पाडलेली आहे त्यात कुठले नाही काही नाही त्यांची मागणी कोण आहे चौकशी करायची विजय भाऊ ऑडिटवरला वाटलं की त्यांची एक सदस्य समिती नेमाची चौकशी त्याला सुद्धा आहे राहा वी आर ओपन टू एनी सुटलेली आणि अजून सुकत नाही त्याला कुठेही अनिमिता नाही आहे गुण देताना जी काही प्रक्रिया राबवली जाते मोठे आणि असं नाही की काही लपवून ठेवली माहिती आहे त्या अठ्ठेचाळीस उमेदवाराने सुद्धा माहिती वेबसाईटवरच आहे त्यांना का माहिती दिली ती का शासनाने ती माहिती लपवून ठेवणं किंवा ती पब्लिक डोमेनमध्ये दिली नसती तर मग संशयाला वा होता की याच्यात काय अनिमित्त आहे ती सुद्धा मग प्रसिद्ध केलं आहे सगळं आणि त्यामुळे मला वाटतं परीक्षेला बसणाऱ्यांची संख्या आणि जागा भर जागा भरते पाच हजारच होती पहिल्यापासून आपण ते जाहीर केलं होतं त्यामुळे मला वाटतं भरुताकांच्या <स्थाथा> आरोपाला काही तथ्य नाही ते बिनबुडाचे आरोप आहे मी मागे बोललो तुम्हाला संजय राऊतांच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे त्यांना आता खरं मेंटल हॉस्पिटलमध्ये नेण्याची गरज आहे याच्या पलीकडे मला वाटत नाही ते जे मला वाटतं संजय राऊतांनी लोकांच्या व्यक्तिगत व्यक्तिगत प्रपंचमध्ये संजय राऊतांच्या राऊतांनी किती व्यक्तिगत लोकांच्या प्रपंचामध्ये हस्तक्षेप करून ते प्रपंच दोषी धोडे लावले त्याच्या आधी मी जाहीर करतो ना वेगळं सांगायची गरज नाही ना मी आतापर्यंत थोडं म्हटलं जाऊ द्या आपण जरा काही पथ्य पाळले पाहिजे पण ते आता मला वाटतं ती वेळ आलेली आहे खरं म्हणजे स्वर्गीय माधव गडकरी जर आज ह्यात असते त्यानेच त्यांचं कर्तृत्व सांगितलं असतं काय केलं त्यांनी